My name is Anvika Rakesh Mane. मी इथं आली होती कारण की मा माझी पण तब्येत कधी कधी खराब होते म्हणून मी इथं आली होती. मी इथं डोळे चेक केले, डोळे चेक केले, सगळं काय केलं, पण मला अनुभव खूप चांगला भेटला.
डॉक्टर काय म्हणाले डॉक्टर?
डॉक्टर मला एवढं पण आजार नाही आहे, कारण की मी स्कूलला जाते ना आणि मला एवढं पण आजार नाही होत, कारण की मी मेडि मेडिसन पण घेते. कधी कधी होतं जास्त, कधी चांगले भेटत आहेत, चांगले चांगले बोलत आहेत. मला खूप आव- आवडलं इकडलं.
गोड बोल.
मला इथं दात, माझे दात, माझे मी खूप चॉकलेट खाते म्हणून थोडंसं दात बिघडला होता त्याच्यासाठी.
डॉक्टरांनी काय सांगितलं, चॉकलेट खाऊ नको म्हणून?
हा.
अच्छा, कसा राहिला मग अनुभव डॉक्टरांसोबतचा?
हम्म.
कसे बोलतो डॉक्टर?
खूप डॉक्टर खूप चांगले बोलतात आणि ज्यांनी कोणी हे हे जे कोण कोणी बनवले आहेत ना, ते माझे फे फेवरेट होते.
अच्छा, ज्यांनी हे शिबिर आयोजित केलं ते?
हां हां, ते माझे फेवरेट आहेत.
ओके.
हम्म.